नमस्कार, मी Bhumika Thombre आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज अ, मी तुम्हाला सांगणार आहे की Advance Gratitude करता येतो का? तर हो, Advance Gratitude करता येतो आणि तो का करायचा असतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. कसं असतं ना की आपल्याला ॲक्च्युली सवय झालेली असते किंवा आपल्याला लहानपणापासून असे संस्कार दिलेले असतात किंवा आपल्या अ, म्हणजे असा आपला माइंडसेट बनलेला असतो की जेव्हा आपल्याला काही गोष्ट आपल्याला असते तेव्हाच आपण त्याला thank you म्हणतो. काही गोष्ट मिळाली तर आपण त्याला thank you म्हणतो. देवाला देवासमोर काही विश मागितली, ती पूर्ण झाली की आपण त्याला thank you म्हणतो. देवाला नवस केला आणि तो पूर्ण झाल्यावरच आपण तो नवस फेडतो. तर ती आपल्याला लहानपणापासून म्हणजे आपण ते बघत आलेल्या गोष्टी असतो की अ, देवाला नवस केला की तो नवस पूर्ण झाल्यावर फेडायचा असतो. पण लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला इम्पल्स येतात की तुम्हाला ही गोष्ट हवी आहे, ते कधी येतात? ती ऑलरेडी जर Universe मध्ये एक्झिस्ट असेल गोष्ट तरच ती त्याचे तुम्हाला इम्पल्स येतात. आणि जेव्हा इम्पल्स येतात तेव्हा ती ऑलरेडी गोष्ट पॅरलल Universe मध्ये असते. फक्त जेव्हा आपण त्याला Advance Gratitude देतो त्या गोष्टीसाठी तेव्हा ती, ती गोष्ट आपल्याला लवकर मिळते. तर आता हे कसं असतं ते मी तुम्हाला सांगते की आता एखाद्या गोष्टीसाठी मी, अ, मला माहिती आहे, समजा मला घर हवं आहे, मला इम्पल्स आली, मला घर पाहिजे, मी, अ, विचार केला मला घर हवं अजून एक नवीन म्हणून. पण मग आता ते घर जर माझ्या मनामध्ये इम्पल्स आली की जर मला घर हवं आहे तर ते पॅरलल Universe मध्ये कुठेतरी ते माझं नवीन घर आहे, त्यासाठी मला त्याची इम्पल्स आली. मग ते इम्पल्स आले म्हणजे त्याच ती एक्झिस्ट आहे, म्हणजे ते घर एक्झिस्ट आहे हे नक्की आहे आणि ते येणारच आहे, आज न उद्या ते माझ्याकडे घर येणार आहे. त्यासाठी मी काय केलं, मी जेव्हा Gratitude वॉक करायला लागली त्यासाठी मी माझ्या नवीन घरासाठी, अ, Gratitude द्यायला लागली. ते घर आहे ह्यासाठी मी Gratitude द्यायला लागली. तेव्हा ते कसं झालं, ते एक्झिस्टन्स असं म्हणजे ते आता आहे प्रेझेंट मुमेंटमध्ये आणि ते माझ्याकडे ऑलरेडी मला मिळालं आहे असं मी त्याला Universe मध्ये त्या घराला Gratitude द्यायला लागली. जेव्हा मी ते Gratitude द्यायला लागली तेव्हा ते घरसुद्धा माझं लवकरच मॅनिफेस्ट झालं, कारण ते ऑलरेडी जेव्हा पॅरलल Universe मध्ये होतं आणि त्यासाठी जर मी Universe ला Gratitude पे करते तर ते Universe लवकर मॅनिफेस्ट करते. तर लोकांचे प्रश्न असतात की Advance आपण Gratitude केला तर लवकर आपले मॅनिफेस्टेशन्स होतात का? तर होतात मॅनिफेस्टेशन्स. जर तुमच्या डोक्यामध्ये जर कुठली इम्पल्स आली, जर तुम्हाला ती गोष्ट हवी आहे आणि जर तुम्ही त्याच्यासाठी Gratitude, अ, पे करताय तर ती लवकर तुमच्या लाईफमध्ये अट्रॅक्ट होते. आणि Universe म्हणजे काय असतं? Universe हे ब्रह्मांड आहे. ब्रह्मांडमध्ये भरपूर साऱ्या एनर्जीज आहेत. तर लक्षात ठेवा, प्रत्येक जण Universe म्हणजे प्रत्येकाची संकल्पना किंवा प्रत्येकाचा जो विचार आहे त्या गोष्टीबद्दल हा डिफरंट डिफरंट आहे. कोण Universe म्हणतं कारण या Universe मध्ये भरपूर वेगवेगळ्या जाती धर्माची लोकं आहेत, त्यामुळे कोणीसुद्धा एक पर्टिक्युलर Universe ला नाव किंवा धर्माचं नाव नाही आहे, त्यामुळे आपण त्याला Universe म्हणतो. पण ते Universe तुमच्यासाठी तुमचा देव असू शकते, तुमचा कुलदैवत असू शकतो, तुमचं इष्टदेव असू शकतो, देवी असू शकते.
अ, तुम्ही ज्या कुठल्याही पॉवरला मानता ती तुमची Universe झाली. आणि आपण म्हणतो की Universe मध्ये मी इच्छा बोलली तर ती कोण बघणार, कोणाला कसं कळणार, तर तसं नसतं. पण जर आपण देव जास्त मानतो, मी जर स्वामी समर्थांना मानते आहे किंवा मी गणपतीला मानते आहे, तर मी बघितलं नाही आहे गणपती, मी स्वामी समर्थांना बघितलं नाही आहे, पण त्यांचं एक्झिस्टन्स आहे, ते आहे, ते एनर्जी रूपामध्ये आहे आणि ते आहेत म्हणून आपण त्यांच्याकडे विश मागतो आणि ते आपल्या पूर्ण होतात. तर त्यालाच Universe म्हणतात. तीच Universe आहे आणि तीच एनर्जी आहे. तर लक्षात ठेवा, Universe हा एक युनिव्हर्सल शब्द आहे जो सगळ्यांसाठी लागू पडतो. तर तुम्हाला Universe बोलायचं तर Universe बोला. जर तुम्हाला तुमच्या देवाला Universe तुमचं मानायचं तर तुम्ही त्या देवाकडे बोला, देवाचं नाव घेऊन तुम्ही Gratitude द्या, तर ते तुम्हाला मानायला जास्त इझी पडेल. आणि जेव्हा आपण ॲडव्हान्समध्ये Gratitude देतो, ती गोष्ट आपल्याकडे आहे, तर काय होतं ना की आपल्याला ती रियालिटीमध्ये आपण मानतो की ती गोष्ट माझ्याकडे आहे आणि म्हणून मी त्याला Gratitude पे करते. त्यामुळे ती गोष्ट लवकरात लवकर आपण अट्रॅक्ट करतो. त्यासाठी आपल्याला हे Advance Gratitude देणं गरजेचं असतं कुठल्याही गोष्टीसाठी. मग तुम्ही तुमच्या कुठल्याही मॅनिफेस्टेशनसाठी हे Gratitude, अ, यूज करू शकता. तर करून बघा नक्की, कारण हा माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे. मी माझ्या घरासाठी केलेलं होतं हे Advance Gratitude आणि माझ्या, माझं घर त्याच वर्षी म्हणजे ते बनलं, तर म्हणजे मी घेतलं नवीन घर. सो, अ, Gratitude तुम्ही करू शकता ॲडव्हान्स गोष्टींसाठी छोट्या छोट्या. जर तुम्हाला तुमच्या हेल्थशी रिलेटेड हवं असेल तर तुमची हेल्थ आता चांगली नाही आहे, पण तुम्ही ॲडव्हान्समध्ये जेव्हा तुम्ही त्याला Gratitude पे करता तर तुम्ही पॅरलल Universe मध्ये ऑलरेडी हेल्दी आहात म्हणून तुम्ही त्याला Gratitude पे करता. त्यामुळे काय होतं, जेव्हा तुम्ही त्या गोष्टीसाठी ॲडव्हान्समध्ये Gratitude पे करता तेव्हा तुम्ही हेल्दी आहेत हे Universe ला कळतं आणि ती लवकर गोष्ट तुम्ही काय करतात, अट्रॅक्ट करतात. पॅरलल Universe मधून ती गोष्ट तुम्ही काय करतात, क्वांटम फील्डमध्ये एंटर करून ती गोष्ट तुम्ही घेऊन येतात लवकरात लवकर. त्यामुळे तुम्हाला नेहमीच Advance Gratitude देणं प्रत्येक गोष्टीला गरजेचं आहे. आहे त्या गोष्टींना तर द्याच, पण ज्या तुम्ही गोष्टी विचार करतायत करायच्या त्या गोष्टीसाठी सुद्धा तुम्ही Advance Gratitude द्यायला स्टार्ट करा. बघा किती छान वर्क करतं ते. आणि हा व्हिडिओ मी इथेच संपवते. Thank you for watching आणि आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरात लवकर भेटू.